Yes.
केज पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की आदर्श आचारसंहिता ही लागू आहे. दिनांक 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रसार सुरू राहणार आहे. त्यानंतर सर्व प्रचाराचे बॅनर व सर्व भिंतीपत्रके ही काढून घेण्यात येतील. तसेच दिनांक 20 रोजी मतदान असल्याने सर्व ग्रुपच्या ॲडमिन यांनी आपल्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये बदल करून दिनांक 25 तारखेपर्यंत ओन्ली ॲडमिन सेटिंग अशा पद्धतीच्या सेटिंग करून ठेवाव्यात, जेणेकरून कोणताही सदस्य कोणत्याही जाती धर्माच्या तसेच समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे कोणतेही वादग्रस्त पोस्ट करणार नाही, जेणेकरून कायदा व सुव्यवस्था निर्माण होईल. तसेच आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की दिनांक 20 तारखेला मतदानाच्या दिवशी 100 मीटरच्या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा मोबाईल हा अलाउड नाही आहे. तरी सर्व नागरिकांनी आपले मोबाईल घरी किंवा 100 मीटरच्या बाहेर ठेवावेत.